राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
काय
काय सांगू, थोडे विरोधी पक्ष नेते होते. राष्ट्रवादी काँग्रेसची आम्ही स्थापना केली तर सुरुवातीला ज्या लोकांनी हा पक्ष उभा करण्याच्यासाठी प्रचंड कष्ट केले, त्याच्यामध्ये मधुकरांचा हा उल्लेख करावा.
पकडा कोणतरी.
आणि मधुकरराव राजकीय पक्षाचं काम जसं करत होते तसं अनेक संस्थांची उभारणी हे सुद्धा त्यांचं वैशिष्ट्य होतं.
ओ, मागे या, मागे.
आणि म्हणून आम्ही आणि महाराष्ट्र एका कर्तृत्ववान आदिवासी विचारावर.
ते.
साहेब, एक फक्त राजकीय प्रश्न असा होता. काल नव्या सरकारचा शपथविधी पार पडला. खरं तर विरोधी पक्षातले अनेक जण दिसले नाहीत साहेब खरं तर त्या शपथविधीत.
मला मुख्यमंत्र्यांचा फोन आला होता, मी स्वतः फोन केला होता.
हां.
पण पार्लमेंटचं अधिवेशन चालू होतं आणि म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की पार्लमेंटचं अधिवेशन चालू आहे, त्यावेळेस ते सुरू मिळणं शक्य नाही. पण ठीक आहे, आमचा सिलेक्ट
बस.
हो साहेब, राज्याच्या विरोधी पक्षनेत्याबद्दल, राज्याच्या विरोधी पक्षनेत्याबद्दल.
साहेब, शपथ घेण्यापर्यंत साहेब,
त्याचे काय
हे हात नको टाकू. साहेब.
महानगर झालं विधानसभा ठरवली, आम्ही काय सांगायचं.
साहेब, काल शपथविधीमध्ये एकनाथ शिंदे यांना कुठेतरी
मला नको बोलू रे, तुम्ही कसं थांबला?